हिंगोली जिल्ह्यामध्ये आज शिक्षकाचा विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी बंद आहे, परंतु नगर परिषदेच्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता असल्यानं शिक्षकांना धरणे आंदोलन करता आलं नाही. शिक्षक संघटनेच्या वतीनं शांततेत बंद पुकारून सामूहिक रजा दिलेली आहे. यामध्ये काही शिक्षक संघटना सहभागी आहेत तर काही नाही.
शिक्षकाचा राज्यव्यापी बंद आहे. या शिक्षक संघटनेने यामध्ये सहभाग केलेला आहे, काही शिक्षक संघटनेमध्ये सहभागी नाही आहेत. आपण असा एका शाळेमध्ये आहोत, या ठिकाणी काही शिक्षक जे आहेत या बंदमध्ये सहभागी आहेत, त्यांनी सामूहिक रजा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हे संपूर्ण शिक्षक आहेत आणि शाळेतील विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून केंद्रप्रमुखांनी देखील यांची व्यवस्था केलेली आहे. आपल्यासोबत एक शिक्षक आहेत की सामूहिक रजेमध्ये सहभागी आहेत. सर, मला सांगा, आज नेमकी तुमची कोणती मागणी आहे आणि तुम्ही आज नेमकं काय सामूहिक रजा दिलेली आहे, काय एकंदरीत नियोजन आहे?
आमची मागणी आहे की TET जी कंपल्सरी केलेली आहे ती रद्द करण्यात यावी. या मागणीसाठी ही प्रमुख मागणी आहे आजची. आणि जो संच मान्यता अन्यायकारक शासन निर्णय आहे तो सुद्धा रद्द करण्यात यावा. त्यासाठी या सर्वांनी सामूहिक रजा दिलेली आहे आणि आम्ही आमच्यासुद्धा सर्वांच्या सामूहिक रजा प्रशासनात दिलेल्या आहेत.
TETची मागणी रद्द करावी या मागणीसाठी ही सामूहिक रजा या ठिकाणी दिलेली आहे. आपल्यासोबत अजून एक शिक्षिका आहे. मॅडम, आज तुम्ही देखील या संपमध्ये सहभागी आहात, नेमकी काय मागणी आहे की ती रद्द करावी?